Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat twenty four update news. Bharat twenty four update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर अज्ञातांकडून दगडफेक. आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर दोन अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली आहे. मिरज तालुक्यातील जानराववाडी ते बेळंकी रोडवर ही घटना घडली. सुदैवानं यामध्ये कोण जखमी झालं नाही, मात्र गाडीच्या मागील बाजूच्या लाईटचं किरकोळ नुकसान झालं. दगडफेक करणारे दोघे जण तिथून पळून गेले. त्या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली. या परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला. आमदार आपल्या दारी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अभियानाचा आमदार इद्रिस नायकवडी यांचा मिरज तालुक्यात दौरा सुरू आहे. रोज पाच ते सहा गावांमध्ये इद्रिस नायकवडी हे दौरा करत आहेत. आज जानराववाडीतून बेळंकीकडे जात असताना दोन अज्ञात आणि मागून त्यांच्या चारचाकी गाडीवर दगडफेक केली. सुदैवानं यामध्ये कोणीच जखमी झालं नाही, मात्र गाडीच्या मागील बाजूच्या लाईटचं किरकोळ नुकसान झालं. दगडफेक करणारे दोघे जण तिथून पळून गेले.